Day Trading वापरून महिन्याला 50,000 रुपये, 1 लाख रुपये कमवता येतात असं तुम्ही यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर किंवा इतर ॲप्सवर नक्की ऐकलं असेल. पण खरं सांगायचं झालं तर Day Trading सगळ्यांसाठी नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण डे ट्रेडिंगविषयी खरं आणि कटू सत्य समजावून घेणार आहोत. Day Trading म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आजच खरेदी आणि आजच विक्री याला Day Trading असं म्हणतात. Shares, bank Nifty, Nifty, options tradings हा सगळा फास्ट मनी गेम आहे, पण जास्त शक्यता यामध्ये फास्ट लॉस होण्याचीच आहे. लोक डे ट्रेडिंगकडे आकर्षित का होतात? फास्ट मनी म्हणजे सगळ्यांना लवकरात लवकर पैसा हवा असतो. नोकरी किंवा धंद्यातील ताणतणाव, त्यामुळे त्यापासून लवकरात लवकर पैसा गरजेचा असतो. त्यानंतर एक ट्रेड आणि लाईफ सेट असा एक भ्रम डोक्यात तयार झालेला असतो. सोशल मीडियावरील फेक माहितीचा धुमाकूळ बघूनसुद्धा हा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पहिली चूक इथंच होते. पण ट्रेडर पैसे का गमावतात? कारण त्यांना ट्रेडिंगचं प्रॉपर नॉलेज नसतं, रिस्क मॅनेजमेंटची माहिती नसते, स्टॉप लॉस पाळत नाहीत किंवा स्टॉप लॉसची माहितीच नसते, इमोशनल कंट्रोल राहत नाही. आता फायदा होईल, आता फायदा होईल असं म्हणून सौदे लावत जातात आणि नुकसान वाढत जातं आणि त्यामुळे प्रमाणाबाहेर सौदेबाजी केली जाते. मंडळी, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मार्केट तुमच्या भावना ओळखत नाही, मार्केट फक्त डिसिप्लिन ओळखतं. पण मग Day Trading कोणासाठी योग्य आहे? ज्यांच्याकडं फुल टाईम वेळ आहे, पूर्ण वेळ आहे, ज्यांनी किमान 2 ते 3 वर्ष शिकून पूर्णपणे प्रॅक्टिस करून Day Trading करत आहेत, ज्यांच्याकडं एक्स्ट्रा पैसा आहे, लोन घेऊन ट्रेडिंग करत नाहीत अशांसाठी, आणि जे नुकसान सहन करू शकतात अशांच्यासाठी Day Trading आहे. त्यामुळे मिडल क्लाससाठी Day Trading हा एक हाय रिस्क गेम धरला जातो. आता Day Trading आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये फरक काय? Day Trading म्हणजे टेन्शन जास्त, स्क्रीन टाईम जास्त, म्हणजे दिवसभर स्क्रीनसमोर बसून सौदे करावे लागतात आणि नुकसानीची शक्यता जास्त असते. याउलट लाँग टर्म ट्रेडिंग किंवा SIP म्हणजे टेन्शन कमी, टाईम फ्रीडम, म्हणजे दिवसभर स्क्रीनसमोर बसावं लागत नाही, तुमचा उद्योग तुम्ही करू शकता, हळूहळू आपली संपत्ती वाढत जाण्याची हमी लाँग टर्ममध्ये दिसून येते. त्यामुळे एक लक्षात ठेवा, श्रीमंत लोक ट्रेडिंगने नाही तर इन्व्हेस्टिंगने श्रीमंत होतात. तरीही तुम्हाला Day Trading करायचंच असेल तर खालील नियम तुम्ही नक्की पाळा. नंबर 1, छोट्या रकमेने सुरुवात करा. नंबर 2, डेली लॉस लिमिट ठरवा, म्हणजे नुकसान झालंच तर ठराविक रकमेपेक्षा जास्त होऊ देऊ नका. त्यानंतर स्टॉप लॉस कधीही बदलू नका. नंबर 4, एकाच ट्रेडवर सगळे पैसे लावू नका, वेगवेगळे सौदे करत जा. आणि नंबर 5, प्रॉफिटपेक्षा कॅपिटल प्रोटेक्शन महत्त्वाचं, म्हणजे गुंतवणुकीची रक्कम वाचणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर Day Trading हा साईड इन्कमचा पर्याय असू शकतो, त्याला प्रमुख उत्पन्नाचं साधन बनवू नका. जर तुम्ही जॉब करता, बिझनेसमध्ये आहात किंवा तुमच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे तर SIP आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, Share Market पैसा देतं पण फक्त डिसिप्लिन असलेल्यांनाच.